तर भावांनो नमस्कार. आज मुरबीला 5 दिवस झालं गाडी उभा आहे. आंघोळ पांघोळ करून आता देवाचं पूजन चालू आहे. पूजा करून ऑफिसकडे निघायचं आहे. आज देवाच्या आशीर्वादानं गाडी लवकर भरावा अशी अपेक्षा करतो देवाकडे. देवाला साकडं घालतो, नाहीतर पावसा पाण्याचा दिवस आहे, गाड्या भराना. तर 5 दिवस झालं मुरबीला गाडी उभा आहे या लोकेशनला. हे बघा, पुढं बिल्डिंग, पुढं बिल्डिंग राजस्थानी हॉटेल असं. या पार्किंगला गाडी उभा आहे आपली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज गाडी भरावी अशी मी देवांकडे अपेक्षा करतो. 5 दिवसापासून आपली गाडी उभा आहे इथं पार्किंगला. एकतर दिवसमान खराब पडलेले आहेत. असे दिवसमान पडून जर असं 5-5 6-6 दिवस जर गाड्या उभ्या राहिल्या तर कधी ना कधी काळी या ड्रायव्हर मालकाचा असेल, ड्रायव्हरचा असेल, मालकाचा असेल, म्हणजे दिवस पहिलेच वाईट आहेत आणि लवकर आणखी खराब दिवस यायला अशाने वेळ लागणार नाही. आणि त्यातली त्यात ही जे ट्रान्सपोर्टवाले लोक आहेत यांना काही 5 दिवस उभा राहू द्या, 10 दिवस उभा राहू द्या, काही घेणं देणं नाही कोणाला. म्हणजे त्यांना कमिशन झालं, विषय मिटला. त्यांना असं काही घेणं देणं नाही की यांची गाडी आता 5 दिवस झालं उभा आहे, मागणं आलेले भरून पाठवतात. फोनवर राजस्थानची गाडी पण भरतात. म्हणजे त्यांना काहीच घेणं देणं नाही कोणाचं. म्हणजे सगळे तिथून एकच आले ट्रान्सपोर्टवाले. मी कोणी नाही भरली तरी हरकत नाही, पण मी क्लिअर बोलतो, या लोकांना काही घेणं देणं नाही. कमिशन झालं 1500 2000, बस त्यांची अपेक्षा संपली. पण त्यांना असं नाही कळाना गेलं कोणाला की 5-5 दिवस गाड्या उभा राहतात. मी एकटाच म्हणून नाही तर असे आणखी दुसरे पण उभा आहेत. त्यांना काय म्हणजे असं हे वाटत नाही की आज गाडीवाल्याचं नुकसान व्हायला लागलंय, कुणाचे पेपर असते, कोणाचा हप्ता आलेला असतोय, कोणाचं काय, पण ह्यांचं घेणं देणं काही नाही. आणि ह्यांना कमिशन झालं, विषय मिटला. तर माझं एकच म्हणणं आहे ट्रान्सपोर्टवाल्याला सध्या, भावांनो तुम्ही गाड्या भरा दादांनो, पण नंबरसे सिरियल नंबरसे भरा. आणखी त्या गाडीवाल्याची अपेक्षा अशा असतात की त्यांनी जावा, हप्ता त्याचा जावा, त्यांनी हप्ता भरावा, त्याचा हप्ता बाउन्स होऊ नये अशा अपेक्षा असतात. स्वतः माझे पण हप्ते 3 गाड्याचे हप्ते, 1-2 नाही काही नाही, 3 हप्ते कसा भरतोय माझं मला माहिती. आता सगळं उघडून सांगितल्यावर पण लोक म्हणते काय पण सांगायला लागलाय, पण नाही, ज्याच्या त्याला गोष्टी सगळ्या माहिती, मालकाला माहिती, ड्रायव्हरला माहिती. पण त्यातले त्याच्या ट्रान्सपोर्टवाल्यांनी हे जे वसुल्या फिसुल्या दाबून हाणतात का नाही, थोडा विचार करावा. ह्यांच्या पण लेकरा बाळाच्या टाळूवरलं लोणी जर खाता असलात तर उपयोग नाही. आणि 100% ते तुम्हाला एक ना एक दिवस फेडावं लागेल. ह्याच्या त्याच्या टाळूवरलं जे लोणी तुम्ही वसुल्या फेसुल्या म्हणून जे खाताय 100%च फेडावं लागन. आणि आजपर्यंत कोणाला सुट्टी नाही, पहिले तरी आता नातूला फेडावं लागत होतं, पण आता ह्या हातावरलं ह्याच हातावर फेडावं लागतंय, दुसऱ्याला फेड नाही, ज्याची त्यालाच जाग्यावर कार्यक्रम. तसं तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही कुठं बीडवरनं अहमदाबादचं भाडं 900 रुपये, 950, 1000 रुपये असं करून ठेवलंय, तर काय होणार आहे गाडीवाल्याचं? त्या गाडीवाल्याला गाडी विकावं लागन. काय बीडवरनं भाडं काय 900 रुपये, अहमदाबाद साखर 900 1000 रुपये याच्या आतमध्ये. अरे नेमकं त्या गाडीवाल्याला काय राहायला लागले? गाडीवाल्याला घरी विकावं लागेल ना. ट्रान्सपोर्टवाले तुम्हीच, पार्ट्यावाले तुम्हीच, सगळे तुम्हीच. नावं मी कोणाची घेत नाही, आणि घ्यायचं म्हणलं तरी मला काय कोणाची भीती नाही किंवा मी चोरी कोणाची केलेली नाही. पण स्वतःवरून विचार करा थोडा, स्वतःवरून तुम्ही विचार करा की किती नुकसान कोणाचं होतंय नाही होतंय. अरे बा अजून कुठं अर्धा पावसाळा नाही झाला, महिना झाला नाही, तर तुम्ही भाड्याचं पार खोटा उपटून टाकलाय, घोडा लावून टाकलाय त्या भाड्याला सगळा. काय भाडंच काय नेमकं तुम्ही 900 रुपये साखर अहमदाबाद ती कशाला भरावा? नक्कीच गाड्या विकावं लागतील मालकांना, 100% विकावं लागतील ह्या अशा भाड्यामुळं. मुरबीतनं तरी काय भाडं आहे असं? बीडचं 2000, 2700, लातूर 2800, 2900. त्याच्यासाठी माझं एकच सांगणं आहे भावांनो, सुधरा, अजून पण सुधरा, वेळ लागून देऊ नका, काय उपयोग नाही. गाड्या 100% गाड्या विकावं लागणार का लागणार, तिथं मी पण आलो त्याच्यामध्ये, असं नाही की मी नाही म्हणून, पण त्याचा विचार करा. सर्वांना विनंती माझी, मोकार भाड्यामध्ये पळू नका. आली वेळ ते एखादं उचलून आपटान फोडा. पार्टीवाला असं नाही तर मग XYZ कोणी असेल फोडा त्याला, पण चुकून पण कमी भाड्यामध्ये कोणी येऊ नका.
माय काय काय करायचं, आई घालावं लागन, घरी कावं लागन, वेळ आली एका एकाला तर. म्हणजे एवढं वांद झालंय मोठं. हा पैशावाल्याचा विषय अलग आहे हो. त्याला पैसा ठेवायचा जागा नाही म्हणून तो गाड्या घेतो 10, 15, 20, 25, 40, ते विषय अलग आहे. पण गरिबीचं अवघड आहे. गरिबीला जागा नाही भावांनो. मोठ्याला कुणाचं पण काय पण म्हणजे मदत मिळू शकते, गरिबीला मदत मिळत नाही. त्यासाठी सांगतोय, आपल्या पद्धतीने आपण सुधरा. वेळ आली तर फोडा एखादं, सुट्टी देऊ नका कोणाला, पण दुसऱ्यामुळं आपल्या घराचं नुकसान करून घेऊ नका. मला जास्त काय सांगायचं नाही. मीच स्वतः 5 दिवस झालो उभा इथं. मागला येणारा भरून जातोय किंवा तिसरीकडचा माल निघतोय. हे असं म्हणजे अशा वेगळ्या गोष्टी त्यांच्या. म्हणून माझं मालक लोकांना एकच सांगणं आहे भावांनो, तुम्ही या ट्रान्सपोर्टवाल्यांना सुधरवा. हे आता नावं घेण्यात मजा नसते, नावं घेतल्यावर राग येते ना, आला तरी मला काय बोलायला दुःख नाही, मराठी भाषेत सांगतो तुम्हाला. पण माझं एकच सांगणं आहे की सुधरा. आणि भाड्याचं जे यांनी ह्यांना कमिशन लागतंय, भाडं मग तिकडे घोडा लागू. मला एक ट्रान्सपोर्टवाल्यानं बोलून पण दाखवलंय, त्याचं नाव बऱ्याच जणांना माहिती आहे. आम्हाला कमिशन भेटलं बास, काय गरज नाही कोणाचं भाडं काही लागन, म्हणजे अशी अपेक्षा आहे त्या ट्रान्सपोर्टवाल्याची. त्याला कमिशन भेटलं बास झालं, असं त्याचं म्हणणे आहे. मग ते बीडचा असेल किंवा कुठला असेल, पण शक्यतो बीडचाच आहे तो. पण त्याला कळायला पाहिजे की आपण काय बोलतोय म्हणून. म्हणून मी त्याच्या गाडी कधी भरत नाही, काय नाही, कुछ नाही. जिथं भरायची तिथं माझं मी गाडी भरतोय, भरून द्यायचं ते देत्यात. फक्त माझं एकच सांगणं आहे, आपल्या पद्धतीने आपण कामं करा. आणि चला, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.